Gangapur शहराजवळील एका शेतवस्तीवर घरात घुसून चोरट्याने चाकूचा धाक दाखवून शेतकरी कुटुंबियांच्या जवळील रोख रकमेसह सोने चांदीचे दागिने असा एकूण 1,34,000चा ऐवज लुटून पोबारा केला. ही घटना मंगळवार रोजी मध्यरात्रीच्या सुमारास घडली. या प्रकरणात Gangapur पोलिसात बुधवार रोजी दुपारी अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेबाबत पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार जालना जिल्ह्यातील विजय सुरेश बोराडे वय 30 वर्षे हे Gangapur शिवारातील गट क्रमांक 112 मधील धूत वस्तीवर रामकिसन धूत यांची शेती बटाईने करण्यासाठी पत्नी व वडिलांसह वास्तव्यास आहेत. हे कुटुंबीय झोपी गेल्यानंतर मंगळवारी रात्री 1 वाजेच्या सुमारास घराच्या दरवाजाचा पत्रा वाकवून 4 चोरट्यांनी घरात प्रवेश केला. त्यानंतर बोराडे दाम्पत्याला चाकूचा धाक दाखवून त्यांच्याजवळील 10,000 रुपये व 1,24,000 रुपयांचे सोने चांदीचे दागिने असा 1,34,000चा ऐवज लुटून पोबारा केला. ऐवज लुटण्यापूर्वी चोरट्यांनी याच घरातील अन्य एका खोलीत झोपलेले विजय यांचे वडील सुरेश बोराडे यांच्या खोलीच्या दरवाजाला दोरीने बांधून कोंडून टाकले. परंतु मुलगा व सुनेचा ओरडण्याचा आवाज ऐकू आल्याने सुरेश यांना जाग आली. त्यांनी दरवाजाच्या फटीतून पाहिले असता चौघे चोरटे त्यांना दिसून आले. त्यांनी घराच्या मागील खिडकीतून उडी घेत शेजाऱ्यांना फोन केला. याची कुणकुण लागताच चोरट्यांनी तेथून पळ काढला. तर या प्रकरणात बोराडे यांच्या फिर्यादीवरून Gangapur पोलीस ठाण्यात 4 चोरट्या विरोधात बुधवार रोजी दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणाचा अधिक तपास Gangapur पोलीस करीत आहेत.